न्यू अरिहंत गॅस एजन्सी, आपला विश्वास हेच आमचे जीवन. सेलू तालुक्यातील खातगाव येथील मारुती मंदिर परिसरात ट्रॅक्टर मालकाच्या आर्थिक फायद्यासाठी शासनाची कोणतीही परवानगी नसताना ट्रॅक्टरमधून रेतीची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकास पोलिसांनी ताब्यात घेऊन रेती किंमत 3000 रुपये, लाल रंगाचे हेड असलेले महिंद्रा कंपनीचे ट्रॅक्टर MH 38 B 4368 किंमत 4 लाख रुपये आणि फिकट भगव्या रंगाची ट्रॉली किंमत 1 लाख रुपये असा 5,03,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ट्रॅक्टर चालकास पोलिसांनी ताब्यात घेतले असून या घटनेत ट्रॅक्टर चालकासह मालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना बुधवार 22 जानेवारी रोजी मध्यरात्री 2 वाजता खातगाव येथील मारुती मंदिर परिसरात घडली. मध्यरात्रीनंतर 3 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. ट्रॅक्टर चालक मिलिंद अंशीराम गायकवाड, वय 32 वर्षे, राहणार राजवाडी, हा ट्रॅक्टर चालक स्वतः व ट्रॅक्टर मालकाच्या आर्थिक फायद्यासाठी ट्रॅक्टर क्रमांक MH 38 B 4368ने खातगाव येथील मारुती मंदिर परिसरात पोलीस पथकाला आढळून आला असता पोलिसांनी वाळू, ट्रॅक्टर आणि ट्रॉली असा 5,03,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करत आरोपी ट्रॅक्टर चालकास ताब्यात घेतले आहे. पोलीस शिपाई अमोल नागनाथ वाडेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 38/2025, कलम 303(2) आणि 3(5) भारतीय न्यायसंहिता अन्वये ट्रॅक्टर चालक मिलिंद गायकवाड आणि मालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वशिष्ठ भिशे पुढील तपास करत आहेत. दरम्यान वाळूच्या अवैध वाहतूक प्रकरणी पाळत ठेवून वाहतुकीस सहकार्य करणाऱ्यावर कार्यवाही करण्याची मोहीम पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी आदेशित केल्यानंतर दुधना नदी पात्रात खातगाव, मोरेगाव, रोहिणा, राजवाडी तसेच कसुरा नदीपात्रातून वाळूचा उपसा करणाऱ्यावर धडक कार्यवाही करण्यात येत असली तरी शहरात परिसरात वाळूच्या ट्रॅक्टरच्या गिरट्या मात्र रात्री बेरात्री तेवढ्याच जोमाने होताना दिसत आहेत. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.